अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय शिवलीलामृत अध्याय अकरा वा धन्य नम धन्यधन्यतेची जन जय शिवभजनी पारायण सदा श्रवण अर्चन सदा शिवाचे सूतमने शौनकादि शावन, प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती ते धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी त्यासिवितिती शुक्रादि सुरगन तो शंकरची त्याचे दर्शन घेता तर ती जीव बहु अथवा षोडश षोडश दंडी जान बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हण त्यात वरोनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान असो द्वादश द्वादश मन पूर्ण रुद्राक्ष बांधी जे आदरे कठीवे बस्तकाबोते चोवीस सहा सहा कर्णी पुण्यविशेष बंदिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष पंचमुख षणुख अष्टमुख चतुर्दशमुख मुख लक्ष्मी कारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जय शिवार्चन रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास एका ये विषयी काश्मीर देशा देशी पवन नाभाभी धान भद्र सेन विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित प्रजादायाद भूसर धन्य मनती तोची राजेश्वर लाचन घे न्याय करी साचार अमाथोर तोचिपै सुंदरपती व्रता मृदुभाषिनी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी सुत सभाग विद्वान विशेष विशेष पाविजे गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार अक्षमाक्षील शास्त्रज्ञ सुर सफार विशेष सुक्रे लाहिजे श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदारपूर्ण भद्रसेनानी प्रधान बहुत करिता दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपदांची राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मक तारक नाम दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी बाळे हो सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्य शिळ संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या पंचवर्षी दोघे कुमर वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लवविती तव ते बाळ दोघे जन सर्वालकार टाकून करीती रुद्राक्षधारण भस्म चर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवना मावळी सत्य शिव शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान यासिना यासि नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष धारण सदा स्मरण शिवाचे विभूती पुसोने रुद्राक्षकाडिती मागुती वस्त्रे भूषण लेवविती ते सेवेची ब्रह्मनासी अर्पिती घेती मागुती शिव दीक्षा शिक्षा करिता बहुत परितेन सांडिती आपुले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त मनती करावे आता तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर शर सवेष्टीत ऋषीचे भार सूर्य तेजस्वी जो दोए नाचा जनिता करता जो तत्वता राक्षस सत्र जेने केले जेवी मनुष्ये वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनी चर ते कैवारे समग्र जाळीले सत्र करोनिया जनमे जये सर्व सत, सर्प सत्र केले ते आस्तिके मध्ये राहविले पराशरासी उलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावनादिक विरंची सदटाऊनी क्षण मात्रे प्रतिसृष्टी केली विश्वमित्रे ते पित्रकै वारे पराशरे वादी जर्जर पै केले ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनी तार्थ बोलीला आता कळले पाहिजे निर्धारे ऐसा महाराज पराशर त्याचा नातू होय शुक योगिंद्र तो भद्रसेनाचा कुळ गुरु निर्धार घरा आला जाणनी राव प्रधान समोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आनिती षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष समस्त वस्त्रे पूषणे देऊन राव विनवीकर जोडून मने दोघे कुमाररात्र दिन ध्यान करीती शिवाचे नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर भर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी इंद्रिय भोगावरी नाही भर नाव राजविला गजवाजी समग्र समग्रे आवडेना पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती मग ते दोघे कुमार अनुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने गुरुने पाहिले दृष्टीची जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी तयांसी नाही कोठे शोधिता यावरी बोले शक्ती सुत म्हणे हे का झाले शिवभक्त यांची पूर्व कथा समस्त एक तुझ सांगतो पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टनंदी नंदी ग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निसिम स्वरूप ललिता कृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊ नृत्य करी जैसा उगवला पूर्ण चंद्र तैसे तिजवरी विरा जय छत्र रत्न खचित याने अपार पार चा। रत्न मय दंड युक्त चामरे जीवरी सदा ढळत मनीमय पादुका रत्न खचित दिव्य सर्व हिरण्य यत्न हिरण्ययत्न राजस चंद्र रश्मी रश्मीसम प्रकाश अभिनव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषी खिल्लारे बहुत वाजे गज घरी बहुवस दास दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर जीचे गायन एकता किन्नर तटस्थ होती कोकिळा जीच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नप मान तिचा भोग काम इच्छुन भूप साभ सभाग्य एती घरा वेशा असोनपती नपती व्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वशन हे परमशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसि अन्नछत्र सदा चालवित नित्य त्रिदळे शिवपूजित ब्रम्हन हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी याच कमनी जे जे इच्छित ते ते, ते महानंदा पुरवित लिंगे करवित श्रावण मासी अत्यादरे एक भद्रे सावधान सवधान कुकुटमर्कट पाळीले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके आपुले जे का नृत्य गार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकट मरकट त्या समोर तेथेची बांधी प्रीतीने करी शिवलीला अमृत पुराण श्रवण तेही एक ती दोघे जन सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे महानंदा त्याशी सोडून नृत्य करवी कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते यवतीच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन असो तिचे सत्व पहावया लागून सदा शिव पातला सौदागराचा वेश धरीला महानंदेच्या सदना आला त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली ते धवा पूजा करोनी स्वहस्तकी बैसविले रत्नमंचकी तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकन त्याच्या देखिले देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्त्या कर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तव हे नव्हे सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकन हेरी होनंद घन नेम करी तयासी पृथ्वीचे मोल हे कंकन मीही बत्तीस लक्षणी पद्मिन तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी तयासी ते मानले सेवेची त्याने दिव्य काढिले सूर्यप्रभे आगळे तेजवर निलेन वजाय लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्र मौळी म्हणून वंदी लिंगाते म्हणे या लिंगाच्या प्रभे वरुणी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्नि प्रवेश करीन महाकटीन व्रत माझे एरीने अवश्य म्हणून ठेविलेन रत्यगारी नेऊ न मग दोघे करी ती शयन रत्नकचित खचित मंचकी तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदा शिव भक्त तरावया भिनव कौतुक चरित्र दाखवी त्याच्या आज्ञे करून नृत्य शाळेस लागला अग्न जन लागले चहू कडून एकची हा क जाहली ती ससावद करी मदनारी मने अग्नी लागला उठलव करी एरी उठली घाबरी तव अग्नी वाते चेतला तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मरकट झाली सप्त कर यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती धवा माझे दिव्य आहे की जतन महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी मग त्रिचरणचे तविला आकाशपंथे जाती ज्वाळा सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या अतिला घवी उमारंगा जो भक्तजन भवभंग उडी घातली सेवेंग ओम नमः शिवाय म्हणून ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्म व्रंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्व ही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी ग्रहदान महानंदिने स्नान करून भस्मांगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली सूर्यबिंब निघे उदया चळी तैसा प्रगट लाक मौळी दशभुज पंचवदन चंद्रमौी संकटी पाळी भक्ता ते माता जटाचा भार तृतीय नेत्री विश्वानर शिरी नर शिरी निर भयं भयंकर महा जोगी चंद्रकळातयाचे श्री निळखंट खटवा धारी भस्मचर चर्चिले शरीरी गज चर्म पांघुरला नेसला शेव्या ग्राम मनुष्यमुंडाचे हार सर्वांगवेष्टीत फनीवर वर दशभूजा मिरविती वरचे वरी कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात महानंदेशी झेलुनी धरित हृदय कमली परमात्मा म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा माता बंधू समवीत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पावनी त्वरित नगरासमवेत चालली पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधात्र शाविरहित्रिशुद्धी भेद बुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध दुःख मद मत्सर नाही निशंक जेथीची गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे जेथे सुरत रुंची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागारे भक्तकारणे निर्मिली जेथे थे ओसनता बोलती शिवदास ते ते प्राप्त होय तयास शिवपद विनाश महानंदा तेथे पावली हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास मने हे कुमर दोघे निशेष कुकुट मरकट पूर्वीचे कंठी रुद्राक्षधारण भाळी विभूती चर्चुन त्याची पूर्व पुण्ये करून सुधर्म तारक उपजले हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस स डोळस शिवभजनी लाविती भूतांस उद्धरेती अमात्य सहित भद्रसेन गुरुसी खाली लोटांगन मनी इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले भद्रसेन बोलत पुडती हे राज्य किती वर्ष करिती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या बहुत करिता नवस एवढाची पुत्र अम्मास परमप्रिय आवडे बहु तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता ऋषी म्हणे मी सत्य बोले न देख परी एकता वाटेल दुःख हे सभास कळीक पट पडेल पै सदृश्य बोलावे वचन ना तरी अंगास येथे मूर्ख फन तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ते गोष्टी भद्रसेन म्हणे सत्य वचन न करावा न तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण आली असता जानपा आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या राव एकता धरणीसी मूर्छा त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळुनी अंतपुरी सकळ काम मिनी अंकात करीती आक्रोशे करून या हा वक्षस्थळ पिटी नृवर मग रायासी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे नप सोडी धीर एक एक सांगतोय विचार जय पंचभूते नवती समग्र मित्र नवते पै नवता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार तेथे झाले स्पूर्ण जागर अह ब्रह्म म्हणया ते धुनी माया सत्य तेथुनी जाहले मह मग त्रिविदा अहंकार होत शिव इच्छे करुनिया सत्वाशे निर्मिला पितवसन रंजाशे सृष्टिकर्ता द्रहीण तमाशे रुद्र परिपूर्ण सर्वस्थित्यंत कर्विता विधिसी म्हणे रची पूर्ण एरु म्हणे मज नाही ज्ञान मग शिवे तया लागून चारी वेद उपदिशेले दिशेले वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवन बहुत करी हा जतन त्याहुनी आणि कथोर नाही साधन हा रुद्राध्याय शिव रूप म्हणून श्री शंकर सोय बोले जे रुद्राध्याय एकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती मग कमलो धव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रहा मग संप्रदाय ऋषी पासून भूतली आला अध्याय जान थोर जप हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे नी दर्शने तीर्थे पावन स्वर्गीचे दर्शन त्याचे गेहू इच्छिती जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही रुद्र रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून रुद्र रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यम किंकर रिते हिंडो लागले मग यमे विधी लागी पुसोन अभ निर्मिली दारुण तिने कुतर्कवादी भेदी लक्षुण त्यांच्या हृदयी संचरली त्या सिंहसर वाडविला विशेष वाटे करावा शिवदेश देश तेने ते जाऊनी यमपुरी समहा नरकी पडले सदा यम सांगे दुंता प्रति शिवद्वेशी जे पापमती ते अल्पायुषी होती नाणारी जाचणी करा शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौन ऐसे म्हणती येते जे त्या लागून आणूने नरकी घालावे रुद्राध्याय नावडी त्याशी ज्याशी कुंभी पाकी घालावे त्यासी रुद्रानुष्ठाने आयुष्याशी वृद्धि होय निर्धारे या करिता भद्रसेना वधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावई अभिषेक धारक धरी मृत्यू दुरी होय साच अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुन अभिजी शिंचन नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळाकरी सप्तदिन धरी धरिलेले चरण सदद सदधोनी बोलत सकळ पंडित पदक स्वामी तू त्यात मुख्यनायक भय शोक गुरुरक्षी त्यापासुनी तरी त्वार्या आचार्यत्व करावे पूर्ण तुज सवे जे आहेत ब्राह्मण आणि कांगती ते बोलावून आताची आणि तो आरंभी मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यास न्यासध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले परदारा आणि परधन त्यांची व मनाहून नीच पूर्ण विरक्त सुशील गेली प्राण दृष्ट दुष्ट प्रति ग्रह न येती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्ररत किंवा साक्षात उमानात पुढे आनुनी उभा करीत ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता गेहुन मांडून घट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले सुधूरणीचे सलिल भरले पूर्ण त्यात अम्रपल्लव घालून रुद्र घोषे गर्जिन ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्याने आला चंडाश चश धरणी स बाळ मूर्छित पडयेला एक मुहूर्त राहिले समस्त परम घाबरला पनाथ गुरुदेत नाभी कारा रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले ते सांगत एक काळ पुरुष भयानक थोर उध्वज टाकपाळी शेंदुर विक्राळ दाडा भयंकर नेत्र गाद खादी रांगा सारखे तो मज गेहुनी जात असता चौघे पुरुष दाहोनी आले तत्वता पंचवदन दशभुज त्याची साम्यता कमळ भवांडी दूजी नसे ते, ते जे जैसे गवस्ती सहा सहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज गेहून मज सोडविले तोडुनी बंधन त्या काळ पुरुषासी धरून करीत ताडन केले ते ऐस पुत्रमुखीचे एकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासी घाली नमस्कार अनु नेत्री आले अंगी रोमांच दाटले मग प्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत वेळे देव देवसुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंक गर्जे अवघ्यात थोर मुख दयाची महासुस्वर मृदंग वादे गर्जती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंग भृंगे काहाळ थोर सनया अपार वाजती धडक धडकती भेरी नादन नादनमाये नभोधरी असो भद्रसेन षडश अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक अद्भुत आनोनी अर्पी ब्राह्मणासी दक्षिणे लाखी भांडारे केले राजेंद्रे मने आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हे जी ऐकली मात धनवार झाला बहुत म्हणून ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तिले वसंत एत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी कि श्वेत पले मृडानी रमनलिंग अर्जीचे की निर्देवासी सापडे चिंता मनी की क्षुधिता पुढे शिराब्दी ए धावुनी तैसा कमलोद्ध नंदन ते क्षणी नारदमुनी पातला वाल्मिक सत्यवती नंदन अवतान यरत्न हे शिष्यजाचे त्रिभुनी जान वंदजे का सर्वाते जो चतुष्टी कळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करत रामळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की हे कमळ भवांड मांडोनी पुनः सृष्टी करणार मागुतीने अन्याय नयनी दंडे ताटिल शुभ्रा शक्राधिका तो नारद देखुनी ते चि क्षणी कुंडा तुनिमूर्तीमंत निघे अग्नि दक्षिणाग्नी ग्राह आवहनी उभे ठाकले देखता पराशरादि सकळ ब्राह्मण प्रधाना सहित भद्रसेन दाहुनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले दिव्यगंध दिव्य शोडोप शुपचारे पूजिला नारद मुनी राव उभा ठाके कर जोडुनी मने स्वामी अतींद्रिअष्ट तु त्रिभुवनी गमन सर्व तुझे काही देखिले सांग पूर्व नारद मने मार्गे येता शिव दूत चौघे देखिले दशभुज चुकविले मरण धन्य केले तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे मुख्य पाठविला मज देखता मृत्यूशी पुसू लागला शिवसुत एका ते तू कुणाच्या आज्ञे वरुण आणित होतासी भद्रसेन नंदन त्यासी दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये तो सौरभम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता शिव मर्यादा ओलंगुनी तत्वता कैसा अनित होत असी मग चित्रगुप्ता ऐसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षी मृत्यू चिन्ह गंडातर थोर होते ते महापुण्य निरसुनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडून स्तवन करीत हे अपर्णाधव ही मगन जामात अपराध न कळत घडला हा ऐसे नारद सांगत आहे क्षणी पायावरी घातली लोळनी महोसा शत रुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही तो झाला मुक्त त्यांच्या तीर्थ तरती बहुत असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला आनंदमय शक्ती नंदन तपज्ञ धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण जाता झाला हे भद्रसेनाख्यान जे पुढती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी न वादे अंती वंदोनी नेती शिवपदा दशशत कापिलादान एकता पडता पुढे घडे पुण्य केले असेल अभ्यक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या यव तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडातरे दूर होती यावरी कलियुगे निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन आविशे लोकांस अनुष्ठान हे निर्धारे मग तो राव भद्रसेन सुधर्म राज्य देऊन सु युव राज्य तारका लागून देता झाला ते काळी मग प्रधाना सम योग राव जाना जाता झाला तपोवना शिवानुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला विमानी वैसवनी त्वरित राव प्रधान मिरवीत लोकी राहिले शेवटी राहिले शिवरूप होऊन हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकांदश रुद्रांचे हा अध्याय श्रवण एकादश रुद्र समाधान कि हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी नवादी ग्रहपिडा विघ्न पिशाच बाधारोग दारुण न बांधीच सर्व थाई येथे जो मानिल विश्वास तो होईल अल्पायुशी तामस हे निंदी तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा त्यासी प्रस झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता त्याशी संभाषण करिता महापातक जाणीचे ते आपल्या ग्रहाशी न आणावे आपण त्यांच्या सदनाशी न जावे ते, ते जावे जिवे भावे जेवी सुशील हिंसक ग्रह जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टी सदेह संदेह काही असे ना असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीला अमृत हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल अपर्णार्दयब्ज मिलिंद श्रीधरस्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद कंद अभंग नविटे काल त्रयी शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण खंड परीसोत सज्जन अखंड एकादश अध्याय गोड़हा इथे एकादश अध्याय समाप्त आध्याय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थमहाराज की जय हर हर महादेव